जांभरुण येथील महिलांना करण्यात आले साड्यांचे वाटप. मृत्युंजय गायकवाड यांच्या वाढदिवसानिमित्त रक्षाबंधनाच्या शुभमुहूर्तावर करण्यात आले वाटप. युवा सेनेचे राज्य कार्यकारिणी सदस्य मृत्युंजय गायकवाड यांच्या वाढदिवसानिमित्त रक्षाबंधनाच्या शुभमुहूर्तावर महिलांना साड्यांचे वाटप करण्यात आले. आज एकोणीस ऑगस्टला जांभरुण येथे पार पडलेल्या या साडी वाटप कार्यक्रमाला स्वतः मृत्युंजय गायकवाड उपस्थित होते. यावेळी उपस्थित महिलांनी मृत्युंजय गायकवाड यांना राखी देखील बांधली. यावेळी स्वीय सहाय्यक श्रीकृष्ण शिंदे, शुभम मराठे, ग्रामपंचायत सदस्य लीलाबाई माळी, शीलाबाई आराख, युवा सेना शाखा प्रमुख गणेश मोरे, किशोर पवार, रामेश्वर माळी, ज्ञानेश्वर खंडावे, सचिन कोठाळे, शंकर शेळके यांच्यासह शिवसेना युवा सेनेचे पदाधिकारी तसेच नागरिक, माता भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते.